बघा आला काहीतरी.
शिंगाली. यो बघा, यो पिल्लू बघा कसला आहे. ही 50 वाली साईज काय?
बघू शकता, चिंबोर लागलेले आहे.
शुभमला चिंबोर आली गालाला.
साईज बघा, साईज केंटची.
हे बघा, चार पाच.
बघा, खरबी लागली बघा.
शुभम न्यू घरबीच कारलेली नाही. नमस्कार मित्रांनो, मी विराज आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जाणार आहोत खांदा मासेमारी करायला. तर खांद्याने आपल्याला शिंगाले वगैरे पकडायचे आहेत. तर आधी आपण कोलब्या धरायला आलो ना बघा. आर्यन आहे इथं, आर्यन आज घेऊन आहे. सिद्धू भाई आहे आपला. खूप दिवसानंतर. का रे, काय होतास?
होतो जसं घरा.
बघा, आर्यन पहिलाच चफा मारते. येतान का रे कोलब्या?
आणले आणले.
बाबा, कोलबे आलेले आहे. आपल्याला 10-12 कोलब्या पकडायचे आहेत, जास्त नाही काय रे?
घुस.
कमी कोलब्यान आपला काम होईल डायरेक्ट. एक तर आली आहे.
थांब, कोलब्या होत्या.
भेटतीन भेटतीन.
हे बघ.
दोन आले न दोन.
माऊ दे तू, माऊ दे, मी टाकीन दे, माऊ दे.
टाक टाक. हा सिद्धू भाई वदेस.
तू टप्पा मार, माऊ दे बस.
जोरदार चप्प मारायचं काम चालू आहे.
अरे भाईचा.
जोरदार चप्प, जोरदार चप्प. येतान काय रे? जोरदार कोलबे आलेले आहेत बघा.
जोरदार आणलेले आहेत कोलबे आर्यन भाईने.
मस्त आले आहेत. आपला पटकन काम होईल काय रे? हा बघ किती आहेत.
किती आहेत बघ, जोरदार एकीचा पण
एक आर्यनचा तोड नाही काय रे?
तुफानी काम.
सिद्धू भाई बाटली भराचं काम करते. आपल्याला जास्तीत जास्त किती रे, 20 बस होती ना?
20 ते 25 बस.
20 कोलब्या रास झाल्या, तिथं घास खात नाही.
जास्त धरू आम्ही गवल्या तर.
तिथं सीन असा आहे ना का तिथं मस्त मास लागताना परफेक्ट कोलब्या जास्त खात नाही. बेकार सफा बेकार, पाठशी सगळे अंडरपॅन्ट दिसते तरी चफा मारते काय रे? आले का? हा हा, हे बघा कसले आहेत साईज आहे यांच्या.
करपाल आहे.
काय करपाल आहे? करपाल आहे काय ते?
पण लावू.
करपाल पण लावू आपण. अजून आहे का?
आम कोलबे आहे, पलटी करीतच.
पलटी करून जातो.
तू पलटी करून जाऊ हे नको.
आताची चपन बघा, चिंबोरी वाली ही बघा, छोटीशी गेली चिंबोरी गेली.
जिताराचा पिल्लू
हे चित्तारचा पिल्लू बघा.
हा, बघू शकता.
हा पीस 20 वाला काय? जे जितारे विकतान ते हा 20 एक रुपयाला विकतान, 20 ते 30 रुपयाला आवरूसा पीस.
मोका नाही, नाही, मोठा हुकअप करू त्याचा थांब.
पण याला आम्ही सोडू परत. मोठा.
मोठा मासा करू.
हुकअप चालेल गे, याला घेतो ना मी. नाही, येईल काय? आला आला, काहीतरी आलाय.
सफा जोरदार आहे.
सफा जोरदार आहे काय? हाय हाय, मोठी मोठीची गरज आहे आपल्याला. मोठी मच्छी काढायची आपल्याला. शिंगाला भेटतील नाही रे. दमला हे बघा, दमला लगेच आमचा गडी दमलेला आहे. त्यांना खरप्या चिंबोरा दिसलाय, काढायला गेलाय बघा.
बरं चाललंय.
आला काय? यो बघा कसला करपे आलाय.
ए विराज, धर आता.
यो बघा, यो पिल्लू बघा कसला आहे.
ही किती पिल्ला ही?
ही 50 वाली साईज काय, 50 रुपयावाली साईज बघा.
येन सोडली म्हणजे मोठा असं 100%.
यो बघा कसला आहे. यो ताजा ताजा, याला सोरायला लागेल आपल्याला. काय रा सोर याला काय पीत गला लावायला होईल याला.
ठेव. लावा लावू.
सोर सिद्धू भाई, तुझ्या हाताशी सोर याला.
नको तुझ्या तशीच करून उद्घाटन कर.
ही कोलबी हो सर. बघा जितारला आम्ही वापस सोडतो आता. हे बघा जितारचा पिल्लू बघा, सोडला बघा,
यो ये विराज.
यो, यो बघ.
गेला. अजून आला
किती बघ.
बाबा, बघा ते आली.
एक आला.
यो बघा, यो एक आला.
तिसरा यो.
तिसरा पिल्लू आहे, तिसरा सोरला.
सोडलास तू? यावा.
आपल्याला काय सोरायचे आहेत, आपलं काय तल्ले आहेत. हे बघा 20 वाला पीस. तर मित्रांनो आता जिथं आपल्याला खांदा उरवायचा आहे तिथं आपण आलेलो आहोत. तिथं ऑलरेडी दोघे तिघे खांदा उरवताना बघा आपले मित्रच आहेत. हे बघा
किचन रील ठेवली बघा डायरेक्ट.
तिघं उरवताना आणि यो सिद्धू भाई झाप बी पुरवलाच नाही. इथं आपल्याला झाप अडकाला होता, तो आपण काढलेला आहे बाजूला. आता आपण पण टाकूया. हे कोलब्या करतील सिद्धू, कोलब्या घे, आपल्या कोलब्या काय खोल चल त्यानंच ठेव. असून आपल्या कोलब्या काढून ठेवतो. हे बघा आवऱ्या कोलब्या आपण आणल्या. जितारचा तोंड बघा आला. यो म्हणजे काय,
कोलब्या लावते बघा. मी नाही जास्त बोललो, तुला माहित आहे ना.
मॅडमने प्रश्न विचारला याला. तोच उत्तरतो.
धोकातरी घालावं बघा तुम्ही.
अरे मग तेवढा काय बोलशील?
कष्ट नाही घे, कष्ट नाही घे. बघा कसा कोलब्या लावते.
शॉर्ट ए सिद्ध्या म्हणा जी तर दाखवलं एकूण.
अरे दाखव, मग इथं जवळशी दाखव. काय तू पण
वारा करते.
तुम्हाला काय भेटला काय नाही?
एक धमाकावलाय.
एक लागला काय?
टार्गेट कितीच आहे?
टार्गेट काय येईल तो आपला.
कर बघ. कांदा उरवते पहिला.
हवा बघ.
वारा पका आहे.
काय?
पक्के या तर त्या.
काती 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 आहे ना घागरा.
काय लागला या बाकरा?
अरे नको गल उरव डबल तसा.
नाही. काय या? काटेरी आहे.
काय
काठी काठी काटेरी आहे या.
नाही.
काती आहे काती.
काठी आहे. हे कर. जवळच जाते
मस्त लागलाय बघा मारा.
साईज बघा साईज.
लागला बघा काहीतरी.
काही नाही लागला.
विराज वरते.
आई आहे.
तरी पण मुलेट आहे. पकडून गावाला.
का रे मुलेट येऊ.
साप आलाय मित्रांनो.
मुलेट आलाय मुलेट. याला काय रे गुत्तल येडा वाटत लावल.
बघू शकता आर्यन करतो आता मुलेट.
नटाव पाहिजे, नटाव पाहिजे.
अरे गुतवल गल अख्खा गुतवल.
कल्टी नाही मारणार तो. हा ताट बसल.
आता खूप टाइम झाला आपल्याला, पाऊस पण येऊन गेला मधीन, काही अजून लागला नाही आपल्याला. आपली पब्लिक बघा आता किती झाली, दाखव रे. तो बघा वरी बिरीन तिकडे आहे एक. यो बाजूला दाखव. यो बघा, यो एक वरी नाही. काम 25 कारू काय रे. शुभम माहिनी कारली खरबी का खरबा आहे
बघू शकता. खरबी आहे, खरबी आहे.
आले तुफान किती जण सोबत.
हे बेकार चपल्यावर.
बघू शकता चिंबोर लागलेलं आहे.
शुभमला चिंबूर आली गालाला.
चप्पल लावलाय बघ.
किंग ना सौरभ आहे.
बघा खरबी लागली बघा.
बाबा बाबा शुभम न्यू खरबीच कारलेली नाही. पहिली कॅच काय रे खरबा. शुभमनी बघा केड कारलाय केड.
मार फुगल तो.
गोल गोल राडचा.
साईज बघा, साईज केंडची.
उजळ उजळ आणि वरती आणि इकडे आण.
असला बघा बघ.
फुगल अजून फुगल.
ए, इकडं आणि इकडं.
साईज बघा, याचं नाव काय?
बघू बघू दाखव.
पूजा वाटतं, पूजा.
केंड बघा केंड. हे कसला आहे तो. मग दात बघ त्याचा, दात दाखव रे. दात नाही दिसत वाटत बघ.
नाही, दात घासून आला. बघा आला काहीतरी.
शिंगाली ही बघा शिंगाली.
अंडी खाली ना मी, आता शिंगाले आले.
हे काम घाल कोणताही आहे मध्ये. बघा सांगून शिंगाली कारली बघा कसली आहे. ही बघा कसली आहे रट्टी. काम 25 जवळ घे जरा.
मला तर अजिबात.
काय रे तुला?
हेच आता घेतलं असतं.
आपला तीन आहे आपला आर्यन बघा खांदा उरवते तिथं. सिद्धू भाई तर बसलेला आहे. आणि मंडळी चालली बघा, शुभम शुभम सगळं चाललं. त्याही बघा कधी हिसकवलाय मावरा काय रे. यान काय यान बोयटा आहे ती कराशी पकडली रे असशी. आणि इकडे बघा माल चिंबोरी खरब्या कसा केलाय काम बघा हे. यो काम. आणि आपला बघा, आपला इकडे आहे. आपले खरबी बघा, डोमा बघा, बोईट, शिंगाली बघा कसले आपले.
कसली शिंगाले आहे बघा. आपला अजून चालू आहे काम. काय रे आर्यन, भेटल नाही? आर्यन बघा खांदावरून आहे इथं. इथं शुभम आमचा चप मारते. अरे बस झाल्या, किती कारब्या कारल्या हो. काय आलाय बघू. बाबा बा, शुभमने बघा काय करलाय हे बघा.
अरे गावला किती?
सालशेट काय? आर्यनला काय आलाय काय? काही नाही आला काय? म्हटलं आलाय काय. घास खाल्लेला आहे बघा एक दोन घास खाल्लं ना, दोन एक दोन घासला याला, घासला हो चांगलं.
ए विराज, विराज. हे राखीला बोल.
शुभमचं चाललेलं आहे, टाटा करा.
म्हणजे आहे
त्याच सांगते.
मी अख्खीच माझं.
आता का मी खांदा उरवून देते आर्यनला. बघा किती लांब उरवलाय डायरेक्ट. साधा काम नाही काय रे, देख र. तर आता आपण खांदा उरवलाय. आर्यन बघा आपला मस्त इथं सेटअप मारतय. आपल्या इथं किती तास झाले रे? 1.5 तास 2 तास व्हायला आलं नाही? <laughs> 2 तास झालं आपल्याला इथं फिशिंग करतो. मावरा बघा आपला आवराच आहे अजून. शिंगाले तर दणकीच आहे. होईल काम होईल आपला. जरासा तर कोलबे आहेत आपल्या, जरासं 2-3 वेळा उरून बघू, 2-3 टापा बघू आणि जाऊ घरी डायरेक्ट.
हे याला मोठा मोठा मासे.
हो सिद्धू भाईने काढला डोमा. आलो आलो थांब. बघा आम्ही थोडा बसलेलो, सिद्धूच्या हाताने दिलता आपण. सिद्धू भाईने हिसकावला डोमा. छोटी साईज आहे, मस्त आहे बघा, एक नंबर. आता बघा ती बोट आली बघा. सिद्धू भाई जा पकड जा एक तरी. कसली आहेत बघा, एक पायरीच भरली ना ते. ही बघा असून पण येते ना काय रे. ही बघा मस्त साईजची बोट आहे डायरेक्ट. ही बघा ही बघा, बाबा बाबा.
बघा बोटा येते आता बघा.
कती करू कती करू बोल.
बोट आले बघा.
पाच सहा
कर कर पाच सहा.
मागलो नाही पाहिजे बस. ही बघा 4-5.
बोटा बघा.
ही बघा किती कारले
बरोबर होती.
बोटा बघा.
काय होती?
कारते थांब. ही बघा किती आहेत, किती आहेत. 4 न 4 8, 8 आली बघा 8. तर आता आम्ही चाललो घरी. आम्ही सगळा सेटअप मारलाय बघा. आर्यन इथं खांदा झुलतंय, खांदा झुलतंय इथं. आमची आसून मच्छी आहे इथं, सिद्धू भाई आहे. मच्छी दाखव रे रे जराशी अशी या कर. जास्त काही भेटली नाही पण मस्त भेटली बघा.